21 जानेवारी 2005ला navra maza navsacha हा सिनेमा आपल्या भेटीला आला. या सिनेमाने अनेकांची मनं जिंकली. तर तब्बल 19 वर्षांनी या सिनेमाचा दुसरा पार्ट आपल्या भेटीला येणार आहे. पण या सिनेमाची संकल्पना कशी सुचली याबद्दल सचिन यांनी त्यांच्या हाच माझा मार्ग ऐकला या पुस्तकात सांगितलंय. 1982मध्ये सव्वा शेरचं शूट सुरू असताना नवसाच्या बाबतीतला एक विचार माझ्या डोक्यात आला. लोक विचित्र नवस बोलतात. त्यात माझ्या मनात विचार आला की एका माणसाने आपल्या मुलाला देवाच्या दर्शनासाठी नागडं घेऊन जाण्याचा नवस केला तर, आणि तो नवस फेडायची वेळ मुलावर मोठेपणी आली तर? माझ्या डोक्यात लगेचच ही कथा घोळू लागली. दुसऱ्या क्षणी क्लायमॅक्स सुद्धा सुचला. नवस फेडायला गेलेल्या हिरोची चड्डी मंदिराच्या दरवाजात अडकून फाटते आणि तो नवस खऱ्या अर्थाने फेडला जातो. त्यानंतर सचिन यांच्या वडिलांचं निधन झालं आणि हा विषय तिथेच थांबला. तर अनेक वर्षांनी या चित्रपटाचं त्यांच्या पुन्हा डोक्यात आलं आणि त्यांनी गणपतीपुळेला जाऊन शूट कसं करू शकतो याबद्दल पाहिलं. बायको आणि आईला या चित्रपटाबद्दल सांगितलं आणि चित्रपटाचं नाव ठरलं चला ना गडे. त्यानंतर अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांना या सिनेमात मुख्य भूमिकेत घ्यायचं ठरलं, पण त्यांच्या आजारपणामुळे ते हा सिनेमा करू शकले नाहीत आणि सचिनच मुख्य भूमिका करणार हे ठरलं. या सिनेमाचं शूट सुरू असताना लक्ष्मीकांत बेर्डे यांचं निधन झालं. त्यानंतर सिनेमा व्यवस्थित पूर्ण व्हावा म्हणून सचिन यांनी गणपतीपुळेच्या गणपतीला नवस सुद्धा केला. तर त्यांच्या जवळच्या एका व्यक्तीने त्यांना सांगितलं की चला ना गडे हे नाव या सिनेमाला शोभत नाही. हे ऐकून सचिन यांनी यावर विचार केला आणि चित्रपटाच्या लेखकांनी navra maza navsacha हे नाव सुचवलं. हा सिनेमा चालेल की नाही अशी शंका असताना हा सिनेमा सुपरहिट ठरला आणि आजही प्रेक्षक या सिनेमाला विसरू शकले नाहीयेत. तर आता तब्बल 19 वर्षांनी या सिनेमाचा दुसरा पार्ट आपल्या भेटीला येतोय. तुम्ही navra maza navsacha 2 हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.